हा मित्रांनो, ताई दादांनो, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ बरं का. आता तुमचं म्हणतात शुभ सकाळ, आता 11 वाजले त्या असू द्या, पण आता काय असं 12 यात शुभ सकाळ असते सगळ्यांना. आता आलो आम्ही फिरायला इथं. काय काय कुठला पॉईंट आहे कमेंट करून मध्ये सांगा, कमेंट करा कुठला पॉईंट आहे काय नाही बघून मला असं सांगा. पुढच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो कसं कसं काय काय आहे ते बघा. काही राहायचं जेवणासाठी बसायला सोय आहे, गोवा आहे बा दाखवतो. एवढं तर स्प्रिंकलर चालू आहे पाण्यासाठी, सगळीकडे पाण्याचं स्प्रिंकलर आहे तेव्हा पाणीसुद्धा महत्त्वाचं झाडांना सगळ्या पाणी चालू आहे तेव्हा. भूत आलं भूत. हे बघा ही गुहा आहे कशी बघा, गुहा तयार केली बघा कशी केली तयार केली. काय झालं दिसत नाही, भीती आहे काय? चला आलं जवळ आलं बाहेर, चला लय लांब नाही. हे बघा कशी गुहा आहे बघा, अंधारात यायला भीतीच. पाणी आले का? हे बघा गोवा. गोवा बघा पाणी आले आहेत गोव्यात जरा. भीती आहेत भीती. गुहाला मोठी गुहा किती तयार केली आहे, दोन गुहा तयार केल्या, इकडून जायला इकडून यायला. हे इथून बाहेर पडते आता. हे पाणी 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 आलं. हे बघ. हे बघ गुहा. हे बघ. कसं पाणी स्प्रिंकलर सोडलेत पाण्याचं. सगळं गुहा तयार केली इथं, पाणी चालू आहे त्यामुळं सगळं इकडं वाट राहिली इकडं. हे बघ हे. हे बघ इथं माशाचं तळ आहे मोठं, तुम्हाला दाखवतो.
नको टाकू.
हे बघ मासा.
सगळ्यांना मिळतंय रे गाडगी, एकच खातो मग तो.
मासा. तेव्हा मास किती आले बघा, किती आले मासे बघा.
असे तुकडा कर, दोन तुकडा कर बाळा.
मासा बघा, हे म्हणताल खरं मासा बघा, किती मोठा मासा आहे बघा. एक मासा.
तळ्यापाशी झालं की कुठं?
मी सोडलेले गेले.
चावत नसतं ते.
नाही चावत नसते.
त्या गार्गी त्या मासा येतो, एक मासा आला, एक मासा.
आणि पाणी ते पाणी स्वच्छ राहते ग.
रंगबेरंगी फुलं आहेत इथं, अनेक प्रकारची फुलं आहेत बघा, दिसते तुम्हाला. हे बघा, वेगवेगळ्या रंगाची. हे बघा, कमेंट करून सांगा कुठला एरिया आहे, काय गुलाबाची फुलं आहेत. हे बघा एरिया.
कलर किती छान आहे पण. आपल्या इथं जाधव आहेत ना, त्यांच्यात पण हेच कलर आहे.
कमळ.
छोटं त्यांनी असं हे केलंय. भुजबळ वहिनीच्या समोर. हा.